नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर उद्या 28 फेब्रुवारी रोजी फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी येत आहे. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही विशेष वस्तूंचे दान केल्यास मनुष्याला शुभ फल प्राप्त होते अशी धार्मिक मान्यता आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कुठल्या वस्तूंचे दान करणे फलदायी ठरेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला चारा खाऊ घाला. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने समस्यांपासून आराम मिळतो. याशिवाय द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजेदरम्यान श्री गणेशाला पिवळे झेंडूचे फूल आणि 5 हिरव्या दुर्वा अर्पण करा. मोदक आणि फळे अर्पण करा. यानंतर लोकांमध्ये प्रसाद दान करा. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर जर तुम्हाला व्यवसायात यश मिळवायचे असेल तर द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला 21 दुर्वांच्या गाठीसह गुळाचे लाडू अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. तसेच द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीनिमित्त आपल्या भक्तीप्रमाणे गरिबांना वस्त्र आणि दक्षिणा दान करा. असे मानले जाते की यामुळे गणपती प्रसन्न होतो आणि जीवनात आनंद मिळतो. जर तुमच्या आयुष्यात काही समस्या असतील किंवा तुम्हाला जर विशेष कामामध्ये यश प्राप्त करायचे असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय तुम्ही द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करून बघा, तुम्हाला त्याचे नक्की फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय, आजच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.